एका आईने मला प्रश्न विचारला होता, तू खूप बाबासाहेबांचं नाव घेतो, नेमकं तुझे बाबासाहेब आहेत तरी काय? त्या माईला हे मी दिलेलं उत्तर आहे. भीम मोत्याचा हार ग माय, ज्याला गळ्यात घालून मिरवावं. भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय. भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय. भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याच्या मनूच्या छातीत भाले, त्याच्या मनूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान आले. हे भीम विचाराला धार ग माय, हे भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम रक्तात भक्तात आला. माझं रक्त निळे असं म्हणणारे भरपूर आहेत. काही काही लोकांच्या अंगातच बाबासाहेब यायलेत जत्रेमध्ये वगैरे. असे कोणी दिसले तर पालथं घालून तोडवलं पाहिजे हरामखोरांना. भीम रक्तात भक्तात आला, भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला, हे जाती पातीत कोंडल त्याला, हे जाती पातीत कोंडल त्याला, नव्या मनूचा विषारी घाला. हे भीम मुक्तीच दार ग माय, हे भीम मुक्तीच दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, हे भीम जळता अंगार ग माय. त्याच्या अगोदर होते कलम कसाई लाख. कसाई दोन प्रकारचे असतात. सुरीने हलाल करून मारणारे एकातच जीव घेतात, पण लेखणीने जे मारणारे कसाई ते लाखो पिढ्या मारतात. ज्या लेखणीनं आमच्या हजारो पिढ्या वंचित ठेवल्या, त्याच लेखणीच्या बळावर बाबासाहेबांनी यांना स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणून होते कलम कसाई लाख, भीम खोट्याची करीतो राख, त्याने पाचर ठोकली अशी. ही पाचर देशाच्या नागरिकत्वाची आहे, ही पाचर आरक्षणाची आहे, ही पाचर माणूस म्हणून जगण्याची आहे. होते कलम कसाई लाख, भीम खोट्याची करीतो राख, त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्याला भीमाचा धाक. साऱ्या वैऱ्याला भीमाचा धाक होता. बाबासाहेबांना लोक काल बी घाबरत होते, आज बी घाबरतात. बाबासाहेबांचा दरारा होता. कशाचा दरारा होता? पैशाचा, सोन्या नाण्याचा का गुंडागर्दीचा? दरारा म्हणण्यापेक्षा सत्ता, ज्ञानाची सत्ता ही सर्वात श्रेष्ठ सत्ता आहे. साऱ्या वैऱ्याला भीमाचा धाक, हे भीम सूर्याची वात ग माय, हे भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, हे भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, हे भीम समतेचा हात ग माय, हे भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, हे त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज नाही आलाय, आवाज नाही येत, जोराने म्हणायचं, जोराने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.